नमस्कार पालकांनो, आपण कधीकधी खूप चिडतो कारण मुलं आपल्या मनासारखी वागत नाहीत. आपल्याला वाटतं त्या पद्धतीने त्यांचं वर्तन नसतं, मग आपली चिडचिड होते. पण ते चिडण्यापूर्वी थोडं थांबा आणि विचार करा की समजा जर तुमचं मूल सतत इकडे तिकडे फिरतंय, प्रत्येक वस्तूला स्पर्श करून बघतंय, तर तुम्हाला राग येण्यापूर्वी, रागवण्यापूर्वी, चिडण्यापूर्वी हा विचार करा की बहुतेक तुमच्या मुलामध्ये जिज्ञासा असू शकते, उत्सुकता असू शकते, क्युरिओसिटी असू शकते. एक लक्षात घ्या की मुलं शिकतात कशी, तर या जिज्ञासेतूनच, या उत्सुकतेतूनच पटकन शिकतात, लवकर शिकता येतं त्यांना. काही मुलांना प्रत्येक गोष्ट स्वतःच करायची असते. आता त्यात त्यांना त्यांची तुमची मदत का नको असते, कारण त्यांना नवीन गोष्ट ट्राय करताना नकळतपणे त्यांचा आत्मविश्वास वाढत असतो. काही मुलं अशी असतात की ती तुम्ही सांगितलं म्हणून ती गोष्ट मान्य करत नाही, ते तुमच्याशी वादसुद्धा घालतील, कारण ते क्रिटिकल थिंकिंग करतात. त्यांना त्या गोष्टीच्या मागचं कार्यकारण भाव काय तो समजून घ्यायचा असतो. आणि म्हणून अशा पद्धतीने क्रिटिकल थिंकिंग जर ते करत असतील तर काय होईल की ते कुठलाही प्रॉब्लेम चटकन सोडवू शकतात, ते यशस्वी होऊ शकतात. काही मुलांच्या बाबतीमध्ये असं असू शकतं की ही मुलं काही गोष्टी रचून सांगतात. आपण त्याला असं म्हणतो की हा काहीतरी स्टोरी क्रिएट करतो. येस, त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी असते आणि त्याचा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह ॲप्रोच असतो. पटकन लक्षात येतं, त्यांची ग्रास्पिंग खूप छान असते आणि त्यामुळे एखाद्या गोष्टीचं नवीनीकरण किंवा सृजनशीलता, क्रिएटिव्हिटी ही त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असते. काही काही मुलांच्या बाबतीत तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही त्यांना आवाज देता, तुम्ही त्यांना काही सांगायला जाता, पण ते त्यांची कामं करण्यात अगदी गुंग असतात. त्यांचा फोकस फार असतो, कॉन्सन्ट्रेशन जबरदस्त असतं, ते त्यांच्या टास्कच्या बाबतीमध्ये इकडे तिकडे जराही लक्ष देत नाही. तेव्हा हा एक फोकस आहे. थोडक्यात पालकांनो, ज्यावेळेला मुलं काहीतरी वेगळं करत असतात, अपेक्षित गोष्टी करत नसतात, त्यावेळेला चिडण्यापेक्षा, रागवण्यापेक्षा आपण जर त्यांच्यामधल्या ह्या सगळ्या ज्या क्वालिटीज आहेत, जसं की फोकस, जसं की कॉन्फिडन्स, जसं की क्रिटिकल थिंकिंग, जसं की क्रिएटिव्हिटी, जशी की क्युरिओसिटी, उत्सुकता, आत्मविश्वास, सृजनशीलता, तार्किक पद्धतीने विचार करणं असेल किंवा आत्मविश्वास वाढवणं असेल, ह्या गोष्टींना आपण जास्तीत जास्त बळ दिलं पाहिजे. आपण ह्या गोष्टीसाठी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. चिडण्यापेक्षा, रागावण्यापेक्षा आपण आपल्या मुलांचा मेंदू विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांचा इंटेलिजन्स वाढण्याच्या दृष्टिकोनातून जर मुलांसाठी उभं राहिलो, सपोर्ट केला, पाठिंबा दिला, तर मला वाटतं की या वागण्याकडे आपण थोड्या वेगळ्या दृष्टीने सुद्धा पाहू शकतो. धन्यवाद.